बसावं लागतं हे मी वारंवार सांगतोय. महापौर मुंबईचा आहे, महाराष्ट्राचा आहे आणि शिंदे आणि त्यांच्या लोकांना दिल्लीत चकरा माराव्या लागत आहेत. हाच महाराष्ट्राचा अपमान आहे.
शेवाळे दिल्लीत गेलेले.
मी तुम्हाला कालच म्हणालो ना की दिल्लीतून चाव्या मारल्या जात आहेत म्हणून. तुम्ही ऐकलं असेल की मी असं म्हणालो की मुंबईचा महापौर कोणी दिल्लीतून ठरवलं जाईल. हे आतापर्यंत इतिहासात घडलं नव्हतं.
नाही राऊतसाहेब,
म्हणजे मुंबईचा महापौर ठरवण्यासाठी शिंदे गटाच्या नेत्यांना किंवा पुढाऱ्यांना जाऊन अमित शहांच्या पायाशी बसावं लागतं हे मी वारंवार सांगतोय. महापौर मुंबईचा आहे, महाराष्ट्राचा आहे आणि शिंदे आणि त्यांच्या लोकांना दिल्लीत चकरा माराव्या लागत आहेत. हाच महाराष्ट्राचा अपमान आहे.
नाही राऊतसाहेब, दिल्लीऐवजी आता बदल आंतरराष्ट्रीय स्तरावर गेले, दावोसमध्ये सुरू आहे. मुंबईचा महापौर कोण होणार या बाबतीत, कारण स्वतः मुख्यमंत्री दावोसमध्ये आहेत, उद्योगमंत्री शिंदेचे जे विश्वासू आहेत ते उदय सामंत दावोसमध्ये आहेत, एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्र्यांचं फोनवर बोलणं सुरू आहे, तर कदाचित दावोसमध्ये हा निर्णय होऊ शकतो.
नाही, दावोसमध्ये असं आहे की दावोसमध्ये गुंतवणुकीवर चर्चा कमी सुरू आहे आणि ते जे उद्योगमंत्री आणि मुख्यमंत्री ह्यांच्यामध्ये मुंबईच्या महापौरावरच चर्चा सुरू असते. त्याच्यामुळे ह्या वेळेला मुंबईत महाराष्ट्रात गुंतवणूक कमी येणार आहे, कागदावरती असली तरी कमी येणार आहे, कारण सगळ्यांची गुंतवणूक ही मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या संदर्भात होते.
30 जानेवारीला भाजपचाच महापौर होतोय.